मित्रांनो, कोकणातील माझं गाव या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत कोकणातील पिढ्यानपिढ्या चाललेली पारंपरिक गवळदेव साजरा करण्याची पद्धत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा व नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर करा, कमेंट करून आपले मत नक्की नोंदवा.
नाही, त्यांना येत नाही.
धन्यवाद.
सगळे देव पाण्यात ठेवूचे. चला चला
देव आप
चला चला, देव घेऊन चला. नामो पण इलो, चला. हम्म. पाण्यात ठेवू आहेत. <laughs> देव चालले बाबा ह्याच्यात पाण्यात.
हा जातोय.
हा, चला देव
तुम्ही
चला. <laughs>
पाणी लय सुकला रे.
पडशा ना ना बॅक.
का नाही राहिनाच बुडून आणू गावाना रे.
होय, अरे फटाके वाजवलं ना. <laughs> पाणी लवकर सुकलं रे या.
एक ठेवा रे. हे सात ठेवा, दुसरं सात घेऊन ठेवा. सातच नक्की सात ठेवा.
बरोबर ठेवा,
जाऊन दे आधी अंगावर.
व्यवस्थित ठेवा.
त्याने आणलाय ते
एका एका बाजू ठेवा, एका बाजू ठेवा.
आता बरोबर नेऊ काय परत कोण तुका येत नाही तेवढे.
मोज किती होते, कमी रवायचं पाणी.
अरे पण परत तुका माणसा एवढी येतली.
देव पाण्यामध्ये ठेवून झालेले आहेत, परत येऊन ते घेऊन जाणार. आता ते धु धुणार वगैरे आणि नंतर घेऊन जाणार.
इकडे ग्रामस्थ करतात, वाडेकर वाड्यातले ग्रामस्थ जेवण करतायत. बघूया, बबन वाडेकर हे इथे जेवण करत आहेत. अरे बाप,
एक एक कोण प्रत्येक वाडीत निपुक्त येऊ बाई, नाही तोपर्यंत जेवण नाही. त्या वाडीत टाकू येतो तो थांबतील जाग्यात. मावशे काय रे, बरोबर ना?
वाडेकर गयोत
काय बी करायचे ना. चला चला
जेवण झाला.
युट्यूब पुढे काय करतो बकऱ्याच्या.
हा
जेवण काय आता जेवण
झाला का? आता काय वेळ लागता काय?
आहे ना थंय तेवढे त्याला नियत जगता
आपण टमाटर दे रे आपा.
बैलाला बारीक करतो.
ए हे बघ येता माणूस.
ए पट
तो लक्ष्मण तो कृष्णा बाटलीवर पाणी देऊ तांब्या रे. ये परा बाटलीवर पाणी.
यायचं वय जोडी घे.
माझी नाही वाट जाळूसाठी त्यांना कोणी आणल्यानंतर
मित्रांनो, गवळदेव साजरा का केला जातो? याचं कारण ज्यांची गुरे आहेत ते ग्रामस्थ आपल्या जनावरांना आपल्या मुलाप्रम मुलाप्रमाणे सांभाळत असतात.
सावकाश कर.
कारण हा सर्व शेतकरी वर्ग आहे, त्यांचा उदरनिर्वाहच हा या जनावरांच्या माध्यमातून होत असतो.
त्याचाच या.
अशा आपल्या जनावरांना काही बाधा, आजार होऊ नये म्हणून व इतर हिंस्र प्राण्यांपासून त्या जनावरांचे दरवर्षी संरक्षण व्हावे व आपल्या कालचक्रात कोणतेही संकट येऊ नये म्हणून ही माणसे त्यापासून संरक्षण व्हावे यासाठी पूजा दरवर्षी सर्व गावकरी एकत्र येऊन करत असतात. यासाठीच मी कोकणातील ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली पद्धत आज तुम्हाला माझ्या या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
खीर काय रे? खीर ही
व्हिडिओ संपूर्ण बघा व कमेंट करून आपलं मत नक्की नोंदवा. धन्यवाद.
पापड. चल होत आता सोलकढी भारी. गुळ टाकलं, पहिलं टाकलं.
गहू टाकलं,
आणि या काय इथे
खोबऱ्याचं रस.
खोबऱ्याचं रस. आंबट नाही होत. सर्दी होणे जरा.
म्हणजे
खीर झाले तयार. अरे
काढ काढ मिरच्या देव.
नाही, ते ह्या गरम होतलो, गरम नाही ह्या होतलो.
काढ मीठ मारू काय.
रांगोळी.
नशीब ती शेती चांगली.
देव काय आणलं?
हे श्यामाचं
फटाके वाजवत.
एका वाजत येत.
खय.
ते काय करणार?
हा बाबा देव.
सात सात सात.
असं हे असं काय आला ते
अहो माणूस कमी ना हो.
बोलवायच्या माणसाका पायावर पाणी घाल त्यांच्या.
कोण नाही येईन.
होय होय, चप्पल घातलं
ढोल वाजव, ए ढोल वाजव.
धर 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 बा.
हातात धर.
बाहेर पाणी घालून
बाहेर पाणी घाल.
त्यांच्या, त्यांच्या पायावर पाणी घाल.
अरे देव ना इल्यात ना.
हा, हा ठेवा म्हणतो तुमच्या हातात, दुसऱ्याने ठेवू नको.
चपला घालून देव घेऊन येते. काय खाल्लं काय?
नाही.
मग आता
ए ठेवणाऱ्या अडचण नाही पण ना.
ठेव.
काय नाही, काय नाही.
पाणी काय तर बघा. हा, उभं र, उभं कर बाबा, उभं करतो अजून उभं असं. हा,
काय झालंय?
चपला घालून आणलेली कोणी
मग माझा
काळा लागतो सगळा.
तकडे तकडे तेवढं देवानं केलं ना तू.
दुसरी बॅच दोनची आहे.
अरे ही नाही येत होती ना पोरगी, काही नाही होत.
पहिली बॅच इथे आहे.
समोर त्यांका.
बसा बसा लाईनीत बसा तुम्ही. तुम्ही कशा लागलात?
हे लाईन पाठी येते, लाईनीत बसा, लाईन लाईन धरा.
ए मागे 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 असं गोल गोल बसा गोल.
तुझ्या झा-
मामा.
खालपर्यंत लाव ना, खाली लाव, खाली.
लावलं रे इदाली.
झाले ती. मोठं देव आणलं, मोठं देव आणलं नाही.
किती उचल ठेवायची दुपाची?
थांबा चार वाजेपर्यंत.
गाडी निकाल.
ये बाबा ये. जेवण चालू आहे.
गाडी हांजा. रे ते का झालं एक तास.
तास कधीच होत
परत लवकर येतो घराकडनं, नाही तर येणार नाही.
श्रेयस अय्यर.
अरे भितर कोण नाही, तसं नसतं.
ह्या ह्या बघूच आपण कसं काय काय करतात.
हा.
काय बोलायचं असतं ना, सांगायचं असतं, मग त्यांच्याकडनं मागवायचं ना एक.
एक वर्षाचा निवड केलेलो आहे व मान्य करून घे. तू राजी हो. ढोरा वासरा पोरगी टारगेवर सांभाळ कर आणि इरा पिरा इलिया ते दूर कर आणि धैर्य असलेल्या सर्वांची रखवाली धर.
एक गाय ठेवा रे काढून.
बॅग घेऊन जा गाडी.
नोकरी ना.
बाजूच ठेवतो.
पिशवी पिशवी ठेव प्लास्टिकची. ही बघ, ही पिशवी किती चांगली आहे ही. चांगली आहे ती रांगोळी. नाही, पाटले पाटले नाही नाही चांगली आहे रे.
अरे राकेश भाई.
अरे मेल्याने वाढून दिली देवा देव संत आली.
वा काय आणलं?
थांब थांब जरा. हा झाला तो नारळ आधी फोड. हा सांग आधी तो नारळ फोड.